गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू किंवा जीन्स पॅन्टमधला शेतकरी पाहायचा अशा स्वरूपाची वक्तव्य सुद्धा राजकीय नेत्यांकडून केली गेली. पण या सगळ्या वक्तव्यांमुळे किंवा घोषणांमुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात खरंच काही फरक पडलाय का, तर त्याचं उत्तर नाही असं येतं. मी असं का म्हणतोय पाहूयात.
शेतीचा खर्च परवडत नाही म्हणून अवताला जुंपण्याची वेळ आली. कृषीप्रधान देशातलं हे चित्र. लातूरच्या हाडोळती गावातील अंबादास पवारांनी शेतीचा खर्च परवडत नाही म्हणून स्वतःलाच अवताला जुंपलं. अंबादास पवार अडीच एकर कोरडवाहू शेतीचे मालक आहेत. गेल्या सात ते आठ वर्षांपासून याच प्रकारे ते काम करतायत. वयाच्या पासष्टाव्या वर्षी देखील नांगराला जुंपून घेण्याची वेळ आली. पेरणीपूर्व मशागत, बियाणं, खतं यांचा खर्च परवडत नसल्यानं ही वेळ आली आहे. ट्रॅक्टर किंवा बैलांकडून मशागतीसाठी सुद्धा पुरेसे पैसे नाहीये.
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता का ट्रॅक्टर ना हातानंच लावतो आम्ही, कापूस हातानं लावतो.
बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनिलाजाचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
या वर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हा हा काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
खताचं पोतं बाराशे रुपयाला मिळते. मग काय उरायला शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला का- काही कर्ज किती आहे?
कर्ज काय अंजीमन थोडं आहे चाळीस हजार,
हं.
ते बी माफ होत नाही, काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
एनडीटीव्हीनं ही बातमी दाखवताच राज्यभर याचे पडसाद उमटले. अधिवेशनात देखील एनडीटीव्हीच्या बातमीची दखल घेतली गेली. विरोधी आमदारांनी याच प्रश्नावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला.
बैल नाही म्हणून स्वतःला झुकवून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं. रोज शेतकरी आत्महत्या करतो अध्यक्ष महोदय. मी सगळं त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जातो अध्यक्ष महोदय.
आज आपल्याला आश्चर्य वाटेल की हा जो शे हे जे शेतकरी आहेत नांगर ओढणारे आणि त्यांच्या पत्नी त्या नांगर हाकतायत, ते दुसऱ्या तिसऱ्या तालुक्यातले कुठले नाहीत, तर ह्या राज्याचे सहकार मंत्री ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्या मतदारसंघातले ते सदग्रस्त आहेत असं देखील आम्हाला कळलं. हे सरकार किती बेमुरवतखोर आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची कणव नसलेलं शेतकरी आहे, आपलं सरकार आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतोच.
शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा सत्तर वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे? पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालताना आपण पाहतोय. अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत. मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही? तर सांगा ना अध्यक्षाला की राहू द्या ते नियम गियम, हे शेतकऱ्यांचा इश्यू आहे, आम्ही बोलायला तयार आहोत, आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे.
विरोधक आक्रमक झाल्यानंतर सरकारनं दखल घेतली आहे. मंत्री बाबासाहेब पाटलांनी अंबादास पवारांशी संवाद साधत मदतीचं आश्वासन दिलं.
काय साहेब, आतापासून कोणी मदत केली नाही मला. आता तुम्ही कवा करता कवा नाही.
कुठलं राहिले, कुठलं आहे, काय देणार आहे?
माझे दोन लेकरं आहेत, नातू आणि नात नात आहे आणि एक नातू आहे. त्याच्या शिक्षणाचं त्याच्या शिक्षणाचा खर्च मला जोखना झाला आहे म्हणून आणि शेतीमध्ये शिल्लक काहीच राहणार झाले मला, जिथल्या तिथं जुरून चाललंय, म्हणून मी स्वतः हे करतोय.
किती राहिले? कर्ज किती आहे तिथं तुमचं आता?
कर्ज चाळीस हजार आहे अंजीमन, फक्त अंजीमन.
पाठवून आणि खात बी काय लागते ते मी व्यवस्था करतो तुमची.
हां,
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत तर आहेत तर बरे तीन हजार रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे तीन हजार रुपये मागतात.
एक दिवसाचे तीन हजार, तर एक एकर जमीन आहे माझी, चार जागावर जमीन आहे साहेब माझी, चार जागावर जमीन आहे. तर मग तिथून तिथं तिथून तिथं चार जागा एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं. लोकाचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
बर बर मग मी मी त्यामध्ये कृषी अधिकाऱ्याला तुमच्याकडे पाठवतो.
हां
तुमचे सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण, काय काळजी नका करू.
हां.
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची भाषा सरकार करताय, मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांचं हे वेगळंच चित्र समोर येत आहे. बैलाकडनं नांगरणीसाठी दिवसाला अडीच हजार रुपये खर्च येतो. ट्रॅक्टरनं नांगरणी केल्यास साधारण बाराशे ते पंधराशे रुपये खर्च येतो. याशिवाय बियाणं, खतं, फवारणी, तणनाशक, मजुरी यांचा खर्च वेगळाच आहे. अंबादास पवार हे सध्याच्या शेतीच्या अवस्थेचं प्रतीक आहे.
मुलं नोकरीला आहेत, पण त्यांच्या संसाराचं ओझं त्यांनाच पेलवत नाही. शेतीत कुठून पैसा टाकणार? आणि प्रश्न मदत केल्यानं सुटणारा नाही. गरज आहे ते शेती विरोधी कायद्यांपासून ते धोरणांपर्यंत बदल करण्याचा. Trisharan Mohgaonkar, N D T V Marathi, Latur.